आपण चालत असताना अचानक ठेच लागून अडखळतो, थांबतो आणि त्यानंतर सावधपणे चालायला सुरुवात करतो. सार्वजनिक जीवनात वावरणाऱ्यांवरती असे अडखळण्याचे प्रसंग अनेकदा येतात, पण पहिल्याच प्रयत्नात जे स्वतः सावरतात आणि सावधपणे पुढे जायला लागतात तेच यशस्वी होतात. मोठ्या लोकनेत्याची मुलगी म्हणून राजकारणात थेट नेता म्हणूनच प्रवेश केलेल्या पंकजा Gopinath Munde या वडिलांच्या पश्चात पुढे काही वर्षातच राजकीयदृष्ट्या अडखळल्या. त्यानंतर त्यांच्यात आमूलाग्र परिवर्तन झालेलं बघायला मिळत आहे. आपल्याला राजकारणात प्रवेश करण्यापुरता फार फार तर एक निवडणूक जिंकण्यापुरता वडिलांचा वारसा उपयोगी ठरतो, पण त्यानंतर तुम्हाला संधी मिळाली की स्वतःला सिद्ध करावंच लागतं. हीच बाब पंकजा मुंडे यांच्या लक्षात फारच लवकर आली. वडील सोबत असल्याने त्या 2014 साली सहजपणे परळीच्या आमदार झाल्या, पाठोपाठ मंत्रीही झाल्या. त्यानंतरच्या दुसऱ्याच म्हणजे 2019च्या निवडणुकीत त्यांना पराभवाचा पहिला धक्का भावानेच दिला. त्यानंतर त्यांना वेगवेगळे धक्के बसत गेले. संवेदनशील मनाच्या पंकजा मुंडे यातूनच राजकीयदृष्ट्या परिपक्व झालेल्या आज बघायला मिळतात, कारण अडथळ्यांच्या ट्रॅकवर असणाऱ्या पंकजांची गाडी आता रुळावरती येते. त्यांच्या स्थित्यंतराने भरलेल्या प्रवासाबद्दल आज आपण सविस्तर बोलणार आहोत विश्लेषण Vibes. नमस्कार, मी sayali नलवडे गविटकर. राजकारणात आपल्या मुलाबाळांना आणण्याची परंपरा जुनीच आहे. यामध्ये भाऊसाहेब थोरात, बाळासाहेब थोरात, शंकरराव चव्हाण, अशोक चव्हाण, सुशीलकुमार शिंदे, प्रणिती शिंदे, शरद पवार, सुप्रिया सुळे, सुनील तटकरे, आदिती तटकरे मोठी लांबलचक यादीच तयार होईल. याच यादीत एक नाव दाखल झाले, Gopinath Munde, पंकजा मुंडे. पंकजा मुंडे गोपीनाथ मुंडेंची मोठी कन्या. त्यांचा विवाह झाला आणि त्यांनी अमेरिकेत संसार थाटला. इकडे Gopinath Munde यांनी राजकारणासोबतच सहकार क्षेत्रातही आपले बस्तान बसवायला सुरुवात केली होती. त्यामुळे आपल्या या राजकीय विरासतीची वारसदार म्हणून ते पंकजाताईंना बघत असावेत. त्यांचा अमेरिकेतील संसार गुंडाळून पंकजा व त्यांच्या कुटुंबाला त्यांनी पुण्यात आणून त्यांचा नव्यानं संसार थाटून दिला. हळूहळू पंकजा या वडिलांसोबत राजकीय कार्यक्रमांना अधूनमधून कार्यक्रमातून या झळकायला लागल्या आणि 2012 साली त्या भारतीय जनता युवा मोर्चाच्या महाराष्ट्राच्या अध्यक्ष झाल्या. आता त्यांना महाराष्ट्रातील तरुणांचे नेतृत्व करण्याची संधी मिळाली होती. यात त्या कितपत छाप पाडू शकल्या नाहीत हा चर्चेचा विषय आहे. Gopinath Munde यांची लाडकी लेक हीच त्यांची ओळख राहिली. 2014च्या लोकसभा निवडणुकीत Gopinath Munde हे बीडमधून खासदार झाले. त्यांचा मंत्रिमंडळात समावेश होऊन त्यांना ग्रामविकास सारखे महत्वाचे खातेही मिळाले. अचानक त्यांच्या अपघाती मृत्यूची बातमी आली आणि त्या हादरून गेल्या. मात्र हे पर्वता एवढं दुःख बाजूला सारून त्या परंपरागत परळी मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आणि बहिणीलाही त्यांनी खासदारकीच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. दोघीही बहिणी निवडणुका विनासायास जिंकल्या. पंकजांना राज्य मंत्रिमंडळात ग्रामविकास आणि महिला बालकल्याण खात्याची जबाबदारी मिळाली. पंकजा राजकीयदृष्ट्या सेटल होत असतानाच त्यांचा तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी सुप्त संघर्ष सुरू झाला. मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री असं जाहीरपणे सांगून त्यांनी वाद ओढावून घेतला होता. त्यामुळे पंकजा या देवेंद्र फडणवीस यांच्या रडारवर आल्या.
मात्र देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका टिप्पणीचीही संधी त्यांनी त्यावेळी कधीही सोडली नाही. कधी प्रत्यक्ष तर कधी अप्रत्यक्ष त्या टीका करतच राहिल्या. असं असलं तरी त्यांनी वरिष्ठांशी असलेला संपर्क कधीही तोडला नाही. केंद्रातील नेत्यांशी समन्वय ठेवून आणि राज्यातील काहीसा संघर्ष करून त्या भाजपात कायम राहिल्या. पंकजा यांनी 2019ला विधानसभेची निवडणूक हरली. त्यानंतर त्या कित्येक दिवस परळीकडे फिरकल्याही नव्हत्या. शिवाय त्यांनी त्याचवेळी राजकारणाच्या मुख्य प्रवाहातून त्या काहीशा मागेही पडत गेल्या. वेगळी चूल मांडण्यासाठी त्यांनी मुंबईतून सामाजिक व्यासपीठ निर्माण करण्याचा प्रयत्न केला खरा, पण त्यात किती यश आलं हेही शोधावं लागेल. त्यातच पंकजा यांना पार्टीनं मध्य प्रदेशात सहप्रभारी म्हणून जबाबदारी दिली, पण हाताच्या बोटावर मोजण्या इतक्याच त्या मध्य प्रदेशात दिसल्या. राष्ट्रीय पातळीवरील जबाबदारी मिळूनही त्यांनी या जबाबदारीला किती न्याय दिला हेही तपासावं लागेल. भाजपात राष्ट्रीय पातळीवर दिलेल्या दायित्वाचं अवलोकन बारकाईनं केलं जातं, म्हणूनच या परीक्षेत पंकजा यांना श्रेष्ठींनी किती गुण दिले हे कोडच आहे. पण हे सगळं सुरू असताना पंकजा यांना राज्याचं राजकारण खुणावत होतं, म्हणूनच त्या सक्रिय होण्याचा प्रयत्न करत होत्या. त्यासाठी त्यांनी स्वतःच्या कार्यशैलीत बदलही केला, पण परिस्थिती फारशी बदलली नाही. दुसरीकडे राज्यात कधी राज्यसभेच्या निवडणुका तर कधी विधानसभेच्या निवडणुका लागायच्या, पण यासाठी पंकजांच्या नावाची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये आणि टीव्हीच्या स्क्रीनवरच व्हायची. पंकजा यांच्या पदरी दरवेळेस निराशाच पडायची. एकीकडे पंकजा यांचा राजकीय संघर्ष सुरू असतानाच दुसरीकडे मराठा आरक्षण आंदोलनाने पेट घेतला. त्यांनी पक्षाची आणि सरकारचीही बाजू व्यवस्थित लावून धरली. बीड जिल्ह्यात हे आंदोलन अधिकच चिघळल्याने जिल्ह्यातील वातावरण बिघडणार नाही याची काळजी त्यांनी घेतलेली दिसली. शिवाय त्या या सर्व प्रक्रियेपासून काहीशा अलिप्त राहिल्या. वडिलांचा राज्यात समाजात फिरण्याचा वसा त्यांनी सोडला नाही. राज्य पातळीवर कितीही संघर्ष करावा लागला तरीही त्यांनी भाजप न सोडणे हीच त्यांच्या प्रगल्भतेची पहिली पावती होती. त्याचवेळी त्यांनी साखर कारखाने, सहकारी बँकांमध्ये लक्ष द्यायला सुरुवात केली. 10 जिल्ह्यात त्यांनी शिवशक्ती यात्रा काढली, त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. बीड जिल्ह्यातील चारही नगरपंचायती त्यांनी जिंकून दाखवल्या. हळूहळू त्यांनी जनतेच्या मनात आपले स्थान निर्माण केले. पक्षाने त्यांना लोकसभेसाठी बीडच्या मैदानात उतरवले, पण मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या त्या राजकीय बळी ठरल्या. सर्व परिस्थिती अनुकूल असतानाही तिथे त्यांचा फक्त 6,500 मतांनी पराभव झाला. या निवडणुकीत बंधू धनंजय मुंडे त्यांच्या सोबत असतानाही झालेला हा पराभव पंकजा यांच्या चांगलाच जिव्हारी लागला. शिवाय पंकजा यांना लोकसभेला उमेदवारी देऊन दिल्लीत पाठवण्याची व्यवस्था देवेंद्र फडणवीस यांनीच केली होती, अशी चर्चाही खूप रंगली होती. पण पंकजा तर सोडाच, पण महाराष्ट्रात भाजपला मोठा धक्का बसला होता. भाजपला सोशल इंजिनिअरिंग गरजेचं होतं. याच समीकरणात पंकजा फिट बसल्या आणि जुलै 2025 मध्ये त्या विधान परिषदेच्या आमदार झाल्या. एका अर्थानं पंकजा यांचा राजकीय वनवास संपला. पंकजांना पुन्हा एकदा राजकारणात स्थिर स्थावर होण्याचा मार्ग मोकळा झाला. मराठा आंदोलन ऐन भरात असतानाच 2024च्या भाजपच्या विजयात असलेला ओबीसींचा वाटा मोठा होता. त्यामुळे आपसुकच पंकजा यांना मंत्रिपदाची संधी मिळाली आणि त्या पुन्हा एकदा मंत्री झाल्या. पंकजा यांच्या दुसऱ्या राजकीय पर्वाला सुरुवात झाली.
राजकारणात प्रत्येक वेळी आपल्याला हवे तसे घडतेच असं नाही, त्यामुळे आपली वेळ येण्याची वाट बघावी लागते, संयम ठेवावा लागतो. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर त्यांनी 5 वर्ष संयम दाखवला. त्यानंतरही त्यांना लोकसभा निवडणुकीत निसटता पराभव पचवावा लागला. पराभवाचे धक्के बसल्यावर आता पंकजा मुंडे या शांत आणि कमी बोलणाऱ्या प्रगल्भ नेत्या वाटतात. पंकजा यांचा जनाधार मोठा आहे. त्या केवळ महिला नेत्या म्हणून नाहीत तर राज्यातील प्रमुख नेत्यापैकी एक आहेत. राजकीय नेता असणं आणि लोकनेता यात मोठा फरक आहे. पंकजा विधान परिषदेवर असल्या तरी त्यांच्याकडे मोठ्या वर्गाचा आधार आहे. Gopinath Munde यांचा वारसा आहे. सध्याचं राजकारण पाहिलं तर भाजपच्या राजकारणावर ओबीसी घटक सर्वात प्रभावी आहे. भाजपचा डीएनए ओबीसीच आहे असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं. शिवाय मध्य प्रदेशातही भाजपने ओबीसी कार्ड खेळलं. भाजपने महाराष्ट्रात ओबीसी राजकारणाचा प्रयोग केला तर त्या मुख्यमंत्रीपदाच्या प्रमुख दावेदार आहेत म्हणून त्यांनी त्यांची प्रगल्भता कायम ठेवावी ही अपेक्षा आहे. मंत्री होऊन इतके महिने झाले तरी एकही वादग्रस्त विधान त्यांनी केलेलं नाही. उठसूट प्रतिक्रियाही त्या देत नाहीत किंवा सरकार म्हणून त्या कोणाला अंगावर घेत नाहीत ना कोणाची एक बाजू. एकंदरीत पंकजा मुंडे यांनी आता त्यांच्या राजकीय करिअरची दुसरी इनिंग Pankaja Munde 2.0 सुरू केल्यासारखं दिसतं. गोपीनाथ मुंडेंची लेक म्हणून, प्रगल्भ नेतृत्व म्हणून जनतेची त्यांच्याकडून अपेक्षा असावी. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की कळवा.